देवाला वाहिलेली फुले कधी तुम्ही गरम तव्यावर ठेवली का? नक्कीच ठेवली नसेल तर आज ठेवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी recipe नाही तर फुलांची अशी एक टिप्स घेऊन आलेली आहे की तुम्ही कधी केली नसेल किंवा कधी बघितलीसुद्धा नसेल. तर बघा, मी इथे हे जी फुले आहे ही देवाला वाहिलेली फुले घेतलेली आहे. आता ही जी फुले आहे याच्या पाकळ्या आपल्याला अशा प्रकारे बघा वेगळे करून घ्यायची आहे. देवावर वाहिलेली जी फुले असतात ती सुकलेली फुले आपल्याला घ्यायची आहे, पण आता पावसाळा चालू असल्याकारणाने देवावर जी आपण फुले वाहतो ती फुले काही सुकत नाही, म्हणून आता ही फुले जी आहे ती ओलेच आहे. आता ही जी फुले आहे याच्या आपल्याला पाकळ्या पूर्णतः वेगळ्या करून घ्यायच्या आहे आणि पूर्णतः पाकळ्या वेगळ्या झाल्यानंतर आता आपल्याला एकीकडे गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा गॅसवर छान असा गरम झाला की आता आपण ज्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहे त्या पाकळ्या आपल्याला पूर्णतः जो तवा गरम केलेला आहे त्याच्यावर आपल्याला टाकायच्या आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही करायचे आहे. जर उन्हाळा असेल तर आपल्याला ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे, पण आता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये कितीही आपण उन्हात पाकळ्या ठेवल्या तरी त्या काही सुकणार नाही, म्हणून मी इथे तव्यावर अशा प्रकारे बघा गरम करून घेत आहे. आता तव्यावर ह्या पाकळ्या अशा प्रकारे चिमल्या की आपल्याला काय करायचं आहे, ह्या काढून घ्यायच्या आहे. काढून घ्यायच्या आहे, थंड होऊ द्यायच्या आहे आणि नंतर आपल्याला एका मिक्सरच्या पॉटमध्ये ह्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. आता उन्हाळा असला तर पाकळ्या हातानेच अशा चुरल्या जातात, पण आता पावसाळा असल्याकारणाने आपण इथे मिक्सरच्या पॉटचा वापर करत आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये ह्या पाकळ्या टाकल्यानंतर आपल्याला आपल्या घरी असलेली जी राळ असते, जी आपण देवाजवळ जाळतो, ती राळसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. राळ घालायची आहे, कापूरसुद्धा आपल्याला पाच ते सहा वड्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि मिक्सरला ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला फिरवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी मिक्सरला याला फिरवून घेतलेला आहे आणि याचं छान असं बारीक पेस्ट एक प्रकारची मी इथे करून घेतलेली आहे. आता बारीक झालेली आहे. आता ही जी बारीक झालेली पेस्ट आहे ती आपल्याला अशा प्रकारे एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व काही करायचं आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ थोडा महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि तसंच कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये चम्मचभर एवढं गाईचं तूप घालायचं आहे. आज आपण घरच्या घरी फुलांच्या पाकळ्यांपासून छान अशी धूप अगरबत्ती बनवणार आहोत. तर इथे धूप अगरबत्तीसाठी आपल्याला आणखी लागणार आहे ती गौरी. आता कुठेही पूजेचं जर ज्या ठिकाणी साहित्य मिळते त्या ठिकाणी गौरीसुद्धा आपल्याला मिळते, पण जर गौरी मिळत नसेल तर तुम्ही इथे धूप अगरबत्तीचा सुद्धा वापर करू शकता. तर मी गौरीचा असा छोटासा तुकडा तोडून घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारे हाताने चोडणार आहे, म्हणजेच त्याचा जो बुरका असतो तो बुरका आपल्याला इथे लागणार आहे. तर अशा प्रकारे हाताने चोडलं की याचा जो बारीक बुगदा म्हणा किंवा बुरका इथे निघून येतो. अशा प्रकारे मी पूर्णतः अर्धी जी गौरी आहे समजा तेवढी गौरी याच्यामध्ये अशा प्रकारे बारीक करून घेणार आहे. आज आपण न केमिकल वापरता किंवा कुठलेच अदर साहित्य न वापरता आपण घरच्या घरी छान अशी धूप अगरबत्ती बनवूया. भरपूर सारी जर फुलं आपल्याकडे असेल आणि ते फुलेसुद्धा आपण छान अशी वाळून घेतली ना तर भरपूर सारी आपण धूप अगरबत्ती घरच्या घरी बनवू शकतो आणि वर्षभर साठवून ठेवू शकतो. तर अशा प्रकारे मी पूर्णतः गौरीचा इथे एक प्रकारचा बुगदा करून घेतलेला आहे. आता गौरीचा बुगदा केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बाहेरून विकत आणून धूप अगरबत्ती देवाजवळ जाळत असतो, पण ती पूर्णतः केमिकलने भरलेली असते किंवा आपण बाहेरून कोणतीही अगरबत्ती आणून जेव्हा देवाजवळ लावतो तर ते सुद्धा काही ना काही केमिकल त्याच्यामध्ये यूज केलेलं राहतं. म्हणून आपण घरच्या घरी छान असा धूप अगरबत्ती घरच्या घरी कशी बनवायची ते पाहूया. तर बघू शकता इथे मी हाताने अशा प्रकारे एक मूठ बांधली तर याचा छान गोळा तयार होत आहे, पण मी आणखी थोडं याच्यामध्ये तूप घालून घेणार आहे. तूप घालायचं आहे आणि याला छान असा आणखी एकदा मिक्स करायचा आहे. पूर्णतः इथे मिक्स झाल्यानंतर आता याच्या छोट्या छोट्या आपल्याला धूप अगरबत्त्या बनवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही याला कोणत्याही प्रकारचा शेप देऊ शकता, पण मी छोटे छोटे असे बघा ज्याप्रमाणे आपण छोटे छोटे असे मोदक करत असतो त्याप्रमाणे आपण अशा प्रकारे शेप देऊन याची धूप अगरबत्ती बनवून घेऊया. तर अशा प्रकारे पूर्णतः धूप अगरबत्ती मी बनवून घेणार आहे. खूपच मस्त अशी धूप अगरबत्ती बनते आणि याचा सुवास मी तुम्हाला काय सांगू, तुम्ही एकदा घरी जर करून पाहिलं ना तर मला कमेंट करून नक्की कळवाल की ताई खूपच छान अशी धूप अगरबत्ती झाली होती. तर नक्की एकदा तुम्ही घरच्या घरी ही धूप अगरबत्ती बनवा. तर इथे मी या प्रकारे जे पूर्ण धूप अगरबत्ती आहे ती अशा प्रकारे बनवून घेणार आहे. तर इथे आपल्या धूप अगरबत्त्या घरच्या घरी फुलांच्या पाकळ्यांपासून तयार झालेल्या आहे. तसेच या धूप अगरबत्तीमध्ये आपण कापूर वापरलेला आहे, तसंच राड वापरलेली आहे आणि गाईचं छान असं तूप आणि गौरी वापरलेली आहे, तसेच फुलाच्या पाकळ्या वापरलेल्या आहे. म्हणजेच याच्यामध्ये जेवढंही साहित्य आपण वापरलं तेवढंही पूर्ण पॉझिटिव्ह युक्त आहे. म्हणजे आपण जेव्हा याला घरात जाळू तेव्हा आपल्या घरात असलेली निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाईल आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात नक्कीच येईल, म्हणून नक्की ट्राय करा. इथे बघू शकता मस्त अशा धूप अगरबत्त्या तयार झालेल्या आहे. आता एक धूप अगरबत्ती मी तुम्हाला जाळूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता इथे मी एक धूप अगरबत्ती घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे दिव्यामध्ये ठेवलेली आहे. आता हिला मी तुम्हाला पेटूनसुद्धा दाखवते. छान अशी पेटसुद्धा घेते आणि याचा धूपसुद्धा खूप मस्त असा निघतो आणि सुवास घरभर पसरतो. नक्की ट्राय करा. इथे तुम्ही बघू शकता धूप अगरबत्ती मी अशा प्रकारे पेटून घेत आहे. छान अशी लगेचच पेट घेते, कारण की याच्यामध्ये कापूर आहे, राळ आहे, त्याचप्रमाणे तूप आहे, तर मस्त अशी जळते सुद्धा. तर नक्की एकदा तुमच्याकडे अशी धूप अगरबत्ती बनवा. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी धूप अगरबत्ती इथे पेटलेली आहे आणि धूप अगरबत्ती जळणार आणि न जेव्हा ही ज्योत विझते तेव्हा याच्यापासून जो धूर निघतो त्याचा सुवास मी तुम्हाला सांगूही शकत नाही, एवढा अप्रतिम म्हणजे शब्दात मी व्यक्त करू शकत नाही, एवढा छान असा सुवास घरभर पसरतो बरं. नक्की ट्राय करा. आजचा हा व्हिडिओ किंवा आज मी जे ही टिप्स तुम्हाला फुलांच्या पाकळ्यांबद्दल सांगितली, ही टिप्स तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आणि याचा जो धूर आहे तोच तुम्ही स्वतः पाहू शकता. एकदा अशा प्रकारची धूप अगरबत्ती घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता आपल्या चॅनलवरती रेसिपीबरोबरच छान छान अशा टिप्ससुद्धा मी घेऊन येणार आहे, म्हणून जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.